विमानातील एक सर्वात महत्त्वाचे उपकरण म्हणजे ब्लॅक बॉक्स. नावावरून याचा रंगही काळा असेल असं वाटत असेल तर ते चुकीचं आहे, कारण ब्लॅक बॉक्सचा रंग नारंगी असतो. जेव्हा पहिल्यांदा हे बॉक्स विमानात बसवण्यात आले तेव्हा ते काळ्या रंगाचेच असायचे, त्यावरून त्याला हे नाव पडलं. कालांतराने या बॉक्सचा रंग बदलला तरी नाव तेच राहिलं. ब्लॅक बॉक्स हे उपकरण दोन भागांमध्ये विभागलेलं असतं, ज्यात फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर असे दोन मुख्य भागांचा समावेश असतो. विमानाच्या अपघाताच्या तपासात हे दोन भाग अत्यंत महत्त्वाचे ठरतात. ही दोन्ही यंत्र विमानातील डेटा आणि कॉकपिटमधील संवाद रेकॉर्ड करतात. आता ही दोन यंत्र काय काम करतात ते समजून घेऊयात. हे यंत्र विमानातील विविध पॅरामीटर्स मोजतात. उदाहरण सांगायचं झालं तर विमान किती उंचीवर, किती वेगाने आणि कोणत्या दिशेने उडत आहे यासारखे तपशील यात नोंदवले जातात. इतरही बरीच माहिती यात नोंदवली जाते. कोणत्याही विमान अपघातानंतर या ब्लॅक बॉक्समध्ये रेकॉर्ड झालेला डेटा आणि आवाज यांचा उपयोग अपघाताचे कारण शोधण्यासाठी केला जातो.